नमस्कार मित्रांनो, पवार गावरान पोल्ट्री फार्ममध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपल्याकडे नाशिकवरून राजेश भाऊ गिरीधर हे आपल्याकडे प्युअर गावरानच्या कोंबड्या घेण्यासाठी आलेले आहेत. तर त्यांना आपण साधारणतः 70 ते 80 अशा प्युअर गावरानच्या कोंबड्या दिलेल्या आहेत. तर तुम्हाला मी दाखवतोय की प्युअर गावरानच्या कोंबड्या कशा दिलेल्या आहेत. त्यांनी बरेच पिल्लं दिलेले आहेत दादा. आम्हाला बी बरे पक्षी धरताना येतोय का? थांब, दरवाजा उघड. तर तुम्ही आता बघितलेलीच आहे की कोंबडा व कोंबड्यांची साईज कशी आहे. साधारणतः त्यांना मी 60 कोंबड्या व 10 नर दिलेले आहेत. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलेच की कोंबडा व कोंबडी कशी आहेत. दादा, तुम्ही आपल्या युजर्सला सांगा की कोंबडा व कोंबड्यांची क्वालिटी तुम्हाला आवडली का?
एक नंबर आहे सगळ्या गोष्टी आणि स्वतः आम्ही त्यांच्या फॉर्मवर जाऊनच सगळ्या खात्री करून घेतलेल्या आहे. एकदम इमानदारीने व्यवहार आहे सगळा त्यांचा.
त्याचप्रमाणे तुम्हाला आमची सर्व्हिस आवडली का पक्ष्यांची किंवा तुमच्या हातापर्यंत येईपर्यंत?
एकदम सगळ्या गोष्टी एक नंबरच आहे त्याच्यात.
आणि युजर्सला सांगा की तुम्हाला जी प्युअर गावरानची कोंबडी व कोंबडा आहे त्याचा रेट कशाप्रमाणे दिलं?
500 रुपयाला मला कोंबडी दिली त्यांनी आणि 650 रुपयाला कोंबडा दिला.
तर जी प्युअर गावरानची जी कोंबडी आहे, अंड्यावरची कोंबडी, त्यांना 500 रुपयाला दिली व जो नर आहे तो 650 रुपयाला नर दिलेला आहे. जर तुम्हाला कोणाला प्युअर गावरानच्या कोंबडा व कोंबडी पाहिजे असेल किंवा एका दिवसाचं, 15 दिवसाचं, एका महिन्याचं प्युअर गावरानचं पिल्लू जर पाहिजे असेल तर तुम्हाला ते पिल्लू 100 जर पाहिजे असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करून ते पिल्लं तुम्हाला मी देऊ शकतो. किंवा एका महिन्याचं पिल्लं पूर्ण महाराष्ट्रात किंवा भारतातही पाहिजे असेल तर मी तुम्हाला ते घरपोचही देऊ शकतो. तसंच तुम्हाला गावरान कोंबडीबद्दल वेगवेगळी जर माहिती पाहिजे असेल किंवा इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन जे व्हिडिओ असतील ते तुमच्यापर्यंत येत असतील. त्याचप्रमाणे आमच्याकडं आजोलाही मिळेल. आता दादांना मी काल एक व्हिडिओ टाकलेला होता आजोल्याचा, तर ते बोलले की मलाही आजोला पाळायचा आहे. आजोल्याचं असं असतं की जर आपण गावरान कोंबड्यांना आजोला दिला आणि इकडं आजोला जर आपण गावरान कोंबड्यांना आजोला जर दिला तर आजोल्यामुळं गावरान कोंबड्यांची हेल्थ चांगली राहते, अंड्यांची साईज चांगली राहते व अंडे चांगले राहतात. तर दादा मला काल बोलले की मला आजोला पाहिजे बुवा, त्यांना म्हटलं घेऊन जा आजोला. हे बघा आजोल्याची क्वालिटी अशी आहे. तर त्यांना आपण आजोला, त्यांनी कोंबड्या घेतल्या म्हणून आजोला फ्रीमध्ये दिला. जर तुम्हाला कुठेही आजोला